चालले मी समर्थला ट्युशनला सोडायला. हाय हाय. रूम रिकामी आहे, तिथं असं कुकू कुकू म्हणलं ना आवाज घुमतो, तर तिथं आवाज द्यायला गेलेत. आणि मी आता भरवते नाही, भिजवते अख्खा मसूर संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. भिजवून जाते. 2-2.5 तासाने येतोय आम्ही, तोपर्यंत हा चांगला भिजेल. आहुनला मसूर भिजवलं, भाजी बनवते इथे. त्यांना ही अख्खा मसूर आवडतो. तर चला, पोरं वरण भात खाल्लेत. आता टॉप मी वापरते हा 4-5 वर्ष जुना आहे आणि 8 ते 9 वर्ष जुने माझ्या कपाटात ड्रेस आहेत माझे. पण माझा मेन प्रॉब्लेम वजनामुळं मला येत नाहीत. तर 1च किलो वजन कमी झाले काल, तर मी काढलेत कपडे बाहेर. ए लॉक कुठं आहे? ओके, येतील का? तर हळूहळू 21 दिवसात त्या सगळ्या कपड्यामध्ये मला बसायचं आहे आणि मी बसणारच. ए चले, ए दादा कशाला, चल लवकर चाल, 30 झालेत. तुम्हाला शूज घाला म्हणलं तर तिकडे टाइमपास करताय. चला लवकर. ए लाडू, ये बूट घालते तुला. कसं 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 लाडू टिंगल करते. म्हणलं तिथं मोबाईल मागायचं नाही, तर मलाच म्हणते तिथं मोबाईल मागायचं नाही. ठरवलंय समर्थला सोडायचं आणि 1.5-1.75 तास फिरायचं. 10,000 स्टेप आज पूर्णच करायच्या. गुगल फिटचा ॲप आहे, तो ॲप घेतला आहे मी स्टेप काउंट करण्यासाठी. इकडून ये बाळा. आणि चला स्टेप काउंट करत करूया, फिरूया आज किती होते बघूया. हां चल चल. कितलं इथं बांधकामासाठी काढलंय, खड्डे खणलेत. पडतंय त्याच्यात समर्थ. लय जाऊ द्या. कसला तंदुरुस्त आहे ना, आपले सांभाळायला एवढे. हे बघते हात लावलेले
आणि तिकडे इकडे
साठी तसं करायला तर ये बिस्किट खायचं तुला बाई. तुम्हाला कसं केलं बघा ना, त्याला मला देना.
हो, बिस्किट दिलं नाही बाबाला.
खा, आईस कर.
बस आता.
मा कळतोय की मला दिली नाही म्हणून कसं सांगाल तर बघा. पाले आवाज दिले का मग दुसरं कोणतं?
हळू आण, हानू दूध सांडल. ओ बाप, काय चाललंय मग? पप्पाला विचारतोय. ए दे इकडं दूध दे. दूध आलं गावाकडून. समोर कर बरं पटकन होमवर्क पूर्ण. जेवायला गरम गरम देते.
हे तर झालं माझं.
रे, ही राहिले ना फक्त?
वाचायचं.
खेळायला पप्पासोबत तो आवर. काय झालं हो? गबश की.
चला. बस द्या. चल, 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 चल.
हा?
चल, चल.
लय निब्बर आहो. रवा, सोयाबीन, बदाम, मटकी, शेंगदाणे, मूग डाळ, तांदूळ, पोहा, चुरमुरे.
घरचे सीताफळ आणि घरचे मकाचे कणस. कोण आलेलं साहित्य सगळं काढलं, सगळेजण जेवण ते केले आणि जाऊन झोपले. आता पसारा आहे मला आवरायचा व्यवस्थित. इथं हे ठेवलंय, हे ठेवायचं आहे. भांडे आहेत, हे भांडे धुवायचे. माझं चाललंय मशीन ह्या रूममध्ये त्या रूममध्ये लावायचं. तर माझं 1 किलो वजन कमी झालं 24 तासामध्ये. आज माझा दुसरा दिवस आहे. पाय इतके ओढत होते माझे ना, आता पण सध्या मांड्या आणि पिंढऱ्या इतके असे ओढतात. आणि मी थोडीशी चिटिंग केली आज. काय होतं उद्या वजनाचं काय माहिती नाही. अर्धी चपाती राहिली होती शिल्लक आणि मला ते भूक लागली, कंट्रोलच झालं नाही. शेंगा चटणी आणि थोडीशी डाळ आणि थोडीशी अख्ख्या मसूरची भाजी असं मी अर्धी खाल्लेलं आहे. उद्या काय गडबड होते काय माहिती नाही. बघूया आता उद्याच मॉर्निंगला उठून वजन करून त्याच्यामध्ये समजेल. तर चला, सगळ्यांना शुभरात्री. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता मी हा ब्लॉग एडिट करून उद्या पोस्ट करणार आहे. तर चला बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच.